Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
राज्य कुटुंब कल्याण विभागाची आढावा बैठक आरोग्य मंत्री अबिटकर यांच्या उपस्थित संपन्न. मुंबई येथील आरोग्य भवन येथे राज्य कुटुंब कल्याण विभाग, पुणे अंतर्गत सुरू असलेल्या विविध कार्यक्रमांची आढावा बैठक नुकतीच सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थित पार पडली. या बैठकीत नव्याने बांधण्यात आलेल्या आरोग्य संस्थांचे कार्यान्वयन अधिक प्रभावी करण्यासाठी विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. बैठकीत आरोग्य संस्थांमध्ये आवश्यक मनुष्यबळाचे नियोजन करून अतिरिक्त व विनावापर असलेली वैद्यकीय उपकरणे वितरित करून तात्काळ कार्यान्वित करण्याच्या सूचना देण्यात आल्या. प्रोजेक्ट मॉनिटरिंग सिस्टममध्ये संबंधित संस्थांची माहिती भरून कन्स्ट्रक्शन ट्रॅकर ॲप व मोबाईल ॲप तात्काळ सुरू करण्याबाबत निर्देश देण्यात आले. राज्य व क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी आरोग्य संस्थांना भेटी देऊन सोयी सुविधा व गुणवत्तेत वाढ करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. सध्या सुरू असलेल्या आरोग्य संस्थांच्या बांधकामाची माहिती तपासून प्राधान्याने कामे पूर्ण करण्याचे तसेच बांधकामाच्या गुणवत्तेची तपासणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गुणवत्ता विंगमार्फत करण्याचे आदेश आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. नवीन संस्थांमध्ये मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यासाठी पदनिर्मितीच्या प्रस्तावांची तातडीने मागणी करून शासनास सादर करण्याचे निर्देश देण्यात आले. आगामी आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर वारकऱ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने आरोग्य विभागाने योग्य नियोजन करण्याबाबतही सूचना देण्यात आल्या. माता आरोग्य, बाल आरोग्य व असंसर्गजन्य आजार नियंत्रण कार्यक्रमांची प्रभावी अंमलबजावणी करण्यावर भर देण्यात आला. येणाऱ्या शैक्षणिक वर्षासाठी शालेय आरोग्य तपासणी मोहिमेचे नियोजन करण्याबाबतही सूचना देण्यात आल्या. या बैठकीदरम्यान ई सुश्रुत, बॉम्बे होम नर्सिंग ॲक्ट व हॉस्पिटल इन्स्पेक्शन ॲप यांची सादरीकरणे करण्यात आली. तसेच वैद्यकीय अधिकारी पदभरतीसाठी अंतिम फेरी घेण्याचे नियोजन करण्यास सांगण्यात आले. या बैठकीस संबंधित आरोग्य विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.